तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे. तर श्रुतिका चालवते गाडी, हळू घे, एकदम हळू. तर श्रुतिकाला म्हटलं तू चालव गाडी, मी जरा चालतो. सगळे खूप चारा खातात सगळे, आंबा. तर या या ठिकाणी श्रुतिका गाडी चालवते आणि या ठिकाणी मम्मीचा धकधक व्हायला लागलाय. आणि मी खूप कंटाळलो म्हणून तिला दिलं. आणि इथं बघू शकता गाव. हा, मी तुमचं सगळ्यांचा फोटो काढणार आहे. नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहे बिटले इथे यमाई देवी दर्शनासाठी. कुलदैवत आहे आमचं. ह्याच्या अगोदर आम्ही अंकोलीला गेलो, भैरोबा, अंकोलीचा भैरोबा इथे दर्शन करून आलो. इथं आलो कल्लोळमध्ये, जिथे आम्ही आता हातपाय वगैरे धुणार आहे. तर भैया इथं आलेला आहे. मी, वहिनी, भैया म्हणू नको म्हणतोय. श्रुतिका बसून धुकी व्यवस्थित. किती उंच आहे, असं वाटतं की डोंगरावरून खाली येत आहेत सगळेजण <laughs> असं वाटतं. पप्पा चिचीला पकडा ना. तर मम्मी हळूहळू, मम्मी हळूहळू ये ग. हां हां, सगळ्यात उत्तम. तर आता इथं खाली आलेत सगळेजण, तोंड हातपाय वगैरे धुणार इथे आणि मग आम्ही यमाई देवीच्या दर्शनाला जाणार. हो, बघितलं मी आत्ता.
गार आहे, गार आहे, गार मी धरलो.
जरा पाणी दे रे सागर.
हा, असं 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 पाय पाय सरळ कर. हा, पाय सरळ कर, मी धरतो. थांब थांब थांब. तोंडा उभार का तोंडा उभार.
हा ओवर धोंडा आहे, धोंडा आहे ग. हा का धोंडा आहे? मी धरलं की तुला, मी धरलं.
तर या ठिकाणी सारंग पण मस्त मजेत पाण्यात खेळतोय कल्लोळमध्ये. आई जगदंबे.
हा घे चल.
या ठिकाणी मम्मी पण मस्त पाय वगैरे धुते. तर हा आहे कल्लोळ, खूप खोल आहे पण हा कल्लोळ महत्त्वाचा आहे. तर हात पाय पण धुया इथे.
काय घेतो दोन पुस्तक रुमाल आहे ना.
<laughs> तर अशा प्रकारे आम्ही तोंड हातपाय वगैरे धुतलेलं आहे.
हे झोपे.
तर अशा प्रकारे आम्ही इथं आता एन्जॉय केलेलं मित्रांनो आणि खूप छान वाटतंय.
ए, इथं पाय दे की म्हणू, इथं पाय.
तर मंडळी ह्या कल्लोळचं खूप महत्त्व आहे, त्याच्यामुळं आम्ही इथे हातपाय वगैरे धुतो.
चल इथं धोंडे पास.
तर पप्पा मम्मी येतात इथे. खूप छा छान वाटलं, प्रसन्न वाटलं आणि एक प्रकारचा आशीर्वादच आहे कल्लोळ म्हणजे. आणि मीही खूप वेळा अनुभवलं, मम्मीही अनुभवली. आम्हाला प्रत्येक संकटातून वाचवलेली ही देवी आहे. संकट हे येतच राहणार, परंतु देवाचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर चला आता आपण त्या साईडला जाऊया देवीच्या दर्शनाला. आणि इथे होतं कल्लोळ, इथे देवीचं कल्लोळ होता. आणि या ठिकाणी आपलं देवीचं मंदिर आहे पलीकडे झाडाच्या मागे उं उंचावर आहे. तर चला देवीचं दर्शन घेऊया, यमाई देवी बिटले. गावचं वातावरण बघू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप छान, शांत, दगदग नाही, कलकल नाही. मित्रांनो तुम्ही माझ्या मागं बघू शकता, भव्य एकदम मोठ्याच्या मोठं चिंचाचं झाड आहे माझ्या मागं. आणि त्याच्याच खाली आहे गाई आपले चरतायत, जर्सी गाय. आणि चिंचाचं त्याच शेजारी एक मंदिर आहे ज्योतिबाचं, ज्योतिबा मंदिर. या रूटने आपण चाललो. पप्पा गेले सुद्धा पुढे, बघू शकता पप्पा आणि मनू. तर हा आहे यमाई देवीचा महाद्वार, बरोबर देवीच्या समोर. तर हा आहे यमाई देवी मंदिर बिटले, मेन गेट आहे हा. तर इथून आपण एंट्री केल्यानंतर हा कळस दिसतो आणि त्याचबरोबर हा भव्य दिव्य मंदिर. आम्ही आता आलो आहे यमाई देवी बिटले इथे. तर <clears throat> इथं आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं आणि त्याचबरोबर ही आमची दे देवी म्हणजे कुलदेवी, कुलदैवत आहे आमचं. आणि हे आता मंदिर परिसर तुम्ही बघताय मित्रांनो, अतिशय प्रसन्न. तुम्ही कळस बघू शकता, आता सूर्यास्त झालेला आहे, तर सूर्यास्तामध्ये हा कळस म्हणजे सोनेरी कळसच दिसतोय आपल्याला. तर खूप प्रसन्न वाटतंय. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देवीचं दर्शन आम्ही घडवून आणायचा प्रयत्न करतो. तर चला आपण दर्शन करूया. तर मित्रांनो, हा पूर्ण मंदिर परिसर आहे. इथं स-, दे मंदिराच्या समोर तुळशी वृंदावन आहे आणि इथं परडी सगळे आहेत वेगवेगळ्या प्रकार वेगवेगळ्या देवींचे, कुलदेवतांचे. आणि हा आहे कळस देवीचा, श्री क्षेत्र यमाई मंदिर बिटले. तुळशी वृंदावन आहे. देवाची पूजा करते आता. मम्मी एकटेच गेले.
मेन
जा.
मग हे दोघं आता नाही तुला बसायला उभा राहायला जागा नाही. तिने पण हळदी कुंकू टाकून पाया पडून गेली.
तर जे आपण शिदा दिल्या त्या शिदाची पूजा करते श्रुतिका. जे आम्ही शिदा दिल्या त्या शिदाची पूजा आणि ओटी भरण्याचं काम करते मम्मी आणि मग श्रुतिका.
सावकाश खाली बस. म्हणून करतो. थांब थांब थांब, ते तिच्या समोर नाही, त्यांनी दोघं येऊ दे, आपण जायचं दोघं किंवा मी म्हणून जातो, तू न पप्पा जातो. एवढं हात जोडल्यापेक्षा आहे सुतू आता नाही
बोला आई राजा उदे उदे. तर आता पप्पा आणि मनू, पप्पाने सारंगी हात गाभाऱ्यात गेले देवाचे पाया पडला.
राईट हँडनी, राईट हँडनी दीदी. हम्म, गुड.
हां या हाताने.
हम्म, घ्या होते.
ओके या करायला. तर चला आपण गाभाऱ्यात जाऊन दर्शन करूया. इथे थांबा. सर्व मंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे. हम्म हम्म हात जोडा.
हे तर गंध लाव. हे तर पाळ्या असते ना.
कोणाचं आहे ते?
हां. आई राजा उदे उदे सदा आनंदीचा उदे उदे बोल यमाई देवी माता की जय. चल पाया पडलास बाळा.
ते काय बिटल्या हेच केलं बघ उंडाळे.
हां, पूर्ण देव देवालय. तर आमचं आता देवदर्शन झालेलं आहे. आता आम्ही प्रदक्षिणा घालतो. चला आता प्रदक्षिणा घालूया. हम्म, हम्म. हां चला. आता इथे दक्षिणा देते श्रुतिका आणि मम्मी. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आहे महादेवाचं मंदिर, महादेवाची पिंड, शंभो शंकरा करुणा करा. आणि या साईडमधून इथे एक असं गाभारा आहे छोटासा, इथून सुद्धा एंट्री होते. तर हा आहे पूर्ण ओ मंदिर परिसर. आणि खूप प्रसन्न वाटतं मित्रांनो, जे काही त्रास त्रस विघ्न काहीच नाही असं वाटतं इथं या देवीच्या चरणी मस्तक ठेवल्यानंतर इथे आल्यावर खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटतं. आई यमाई देवी सर्वांना सुखी ठेव, आरोग्य दे, बुद्धी दे, शक्ती दे. सूर्यास्त होतो या ठिकाणी मित्रांनो, तर किती मस्त प्रसन्न वाटतोय. तर या साईडनं म्हणजे डाव्या साईडनं मी मंदिराचं फोटोग्राफी घेतोय. तर तुम्ही बघू शकता कळसाचं दर्शन घ्या मित्रांनो, खूप छान. ही यमाई देवी म्हणजे नवसाला पावणारी देवी आहे. आता आम्ही प्रदक्षिणा घालतो.
नमो नमो दुर्गे सुख करनी, नमो नमो अम्बे दुख हरनी.